मित्रांनो, Star Pravah या वाहिनीवरती Aai baba ritayar hot ahet ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करतेय, परंतु आता ही मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. त्यामुळे मालिकेचे प्रेक्षक मालिका का बंद होत आहे असं प्रश्न विचारतायत. दरम्यान मालिका बंद होण्याचे खरे कारण हे आता समोर आलेले आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Aai baba ritayar hot ahet ही मालिका गेल्या नऊ महिन्यापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत होती, परंतु यामध्येच Aai baba ritayar hot ahet या मालिकेच्या वेळेस आपल्यांना आता शुभ विवाह ही मालिका पाहायला मिळणार आहे. शुभ विवाह या मालिकेची वेळ ही आता बदलण्यात आलेली आहे. शुभ विवाह ही मालिका आपल्यांना पंधरा सप्टेंबर पासून अडीच वाजता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे Aai baba ritayar hot ahet या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे. निवेदिता सराफ व मंगेश कदम या मालिकेत आपल्यांना मुख्य भूमिकेत दिसतायत, परंतु आता या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागेल व हेच मालिका बंद होण्याचे कारण आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहता का? तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.